बाय.
बाय.
हात तर द्या. सकाळीच बायपासून सुरुवात करायला लागलोय.
नवीन
वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
वर्षाच्या नवीन खूप शुभ शुभेच्छा.
काय बोलताय? चला, सकाळ सकाळी कामाला जायचं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी. समजलं का?
ते पण बिना आंघोळीचं खूप मजा येते.
शी यार, काय बोलून गेली या सकाळ सकाळी.
आई शपथ, बाहेर मोसम बघ.
काय मोसम आहे बघू दे.
असं वाटतं पाऊस पडेल.
मोसम मस्त आहे ना.
हे पडलाय पाऊस.
पाऊस पडला नाही.
हे काय?
हो रे, पाऊस पडलाय. Wow, good morning guys.
पाऊस पडलाय.
चला
अरे हो, पाऊस पडला बिनदा.
बाय. पाऊस पडलाय, पाऊस पडलाय नवीन वर्षात.
कोण? बाय.
नीट जा.
अजून थंडी पडेल.
बाय. स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने. तर नवीन वर्षाचा आजचा पहिला दिवस आहे आणि हा व्लॉग मी आजच संध्याकाळी पोस्ट करणार आहे, कारण की पहिल्या दिवशी व्लॉग गेलाच पाहिजे. मी प्रयत्न करणार डेली व्लॉगिंगसाठी. आणि ते गेले आत्ता जस्ट कामाला आणि पाऊस पडला आहे रात्री. पहिल्याच दिवशी पाऊस आला आहे म्हणजे वर्षभर पाऊस पडतो की काय आहे. तर चला, मी पण फ्रेश वगैरे होते, आंघोळ करते जरा आज लवकर. चला हे गाईज, तर मी रेडी वगैरे होऊन कामावर आली आहे आणि बाहेर बघते तर बाहेर मस्त पाऊस वगैरे पडलेला आहे. आजचं वातावरण एकदम फ्रेश वाटते. मॉर्निंग सकाळची नवीन वर्षाची पहिली सुरुवात म्हणजे पहिला दिवस आजचा थोडा चांगला वाटते सकाळपासूनच. आणि बस आता आजचा हा पहिला दिवस माझा डेली व्लॉग स्टार्ट करायचा विचार करते. बघूया आजचा व्लॉग कसा होतो. दोन हजार पंचवीस सगळ्यांनाच खूप काही शिकवून गेलेलं आहे. बघूया दोन हजार सव्वीसची सुरुवात आपली कशी होते आणि दोन हजार सव्वीसचा वर्ष कसा जातो. तर आपण चांगलं मॅनिफेस्ट करायचं आणि बस चालत राहायचं पुढे. तर बघूया आजचा हा दिवस आणि आपला हा पूर्ण वर्ष आता कसा जातो आहे, काय होतं आहे, काय नवीन होईल. सगळं खूप असं स्ट्रेस येतं की आता यावर्षी काय असेल काय नाही. तर गाईज, मी कामावरून लवकर घरी आले, फक्त एक तासासाठी गेले आणि लगेच आले, कारण की इंटरनेट आमचं चालत नव्हतं. तर मग मॅडमला मेसेज टाकला तर त्यांनी सांगितलं की तू सुट्टी घे, कारण की माझ्यासोबत जी मुलगी असते तीसुद्धा सुट्टीवरच आहे. मी जाऊन तरी काय करणार आहे, रिकाम बसण्यापेक्षा आलेलं बरं घरी. नवीन वर्ष कामाला पण जाऊन आले, थोडा वेळ का होईना पण जाऊन आले. आता घरी आली आहे, जाते आईकडे, कारण की आज काय काम पण नाही, सकाळीच पाणी पण झालं आहे. थोडीशी भांडी आहेत ती जेवल्यानंतर, दुपारचं जेवण झाल्यानंतरच घासणार, आणि कपडेसुद्धा, सगळं कामं माझी झालेली आहेत. तर आता खाली आईकडे जाते, बघू आमची गोगो काय करते. चला, घ्यायलाच लागतं
ए इथे ये. पेटी घाल.
ए तू इथून ये. आमची वैभी पण आले. वैभी शाळेत जाते. ही आमची शाळेत पण जात नाही, अंगणवाडीत नाही जात ना तू, बालवाडीत? वेडी. ए बघ, तू शाळेत चालली ना?
Priyanka तिचा जर रबर लाव जरा शेंडीला.
शेंडीला रबर लावायची आहे.
जर नीट कर ते शेंडी.
तू शाळेत चालली?
कुठं फाटलाय का फरक?
बोल. हा, शाळेत चालली. हा.
हा ग.
ही बघा आमची वैष्णवी कशी रडते. तिची मम्मी गेली आहे दादाला शाळेत सोडायला आणि अशी रडते. इथे बघ, डोळ्यातून पाणी निघतं का? इथे बघ, इथे बघ, इथे बघून रड. मम्मीला पाठवते व्हिडिओ मी. इथे बघून रड. तर गाईज आम्ही आलेलो डॉक्टरकडे, माझे रिपोर्ट्स वगैरे दाखवायचे होते. काय यार, हे माझा पत्ता करतात यार.
मी कशाला आरशात पाहू, मी कशाला
तर आता जातोय घरी, इथेच झाले आम्हाला वेळ झाला. एक इंजेक्शन घेतलं, हातावर दुखतंय, टी टी, आणि मेडिसिन वगैरे घ्यायचे होते, मेडिसिन घेतले. आता बघूया टेस्ट टेस्ट आम्ही डॉक्टर डॉक्टर खेळतोय आता. वर्षाच्या पहिल्याच दिवशी आम्ही डॉक्टरकडे, आमचा हॉस्पिटल व्हिजिट आहे.
गाडी बघ.
पुढे काय माहिती. असं नाही ना एक दिवस आलो मग दररोज यायला लागेल पहिल्या दिवशी.
विचारलास का नाही कधी यायचा आता?
रिपोर्ट घेऊन जायचं तर यायचंय.
बघतो तो.
आरे मधली लस्सी. मी थांबली इथे लस्सी घ्यायला नाही, बघते तर हे गायब झालेत, गाडी ठेवून तिथे पुढे गेलेत. <laughs> कुठे गेलेले काय तिकडे?
ऍक्सिडेंट झालाय.
Six hours later.
Happy birthday to you. Happy.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आहे, काय नाही बोलणार, येऊ द्या आवाज.